Valsang police station हद्दीतील गोदुताई परुळेकर नवीन विडी घरकुल परिसरात मटका, जुगार, शिंदी, हातभट्टी दारू, अवैध व्यवसाय आणि अवैध वाहतूक दिवसाढवळ्या राजरोसपणे सुरू आहेत. या गैरकृत्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून सामाजिक जीवन जगणं कठीण झालंय. शाळेत जाणारी मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पीपल रिपब्लिकन पार्टी आज पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत अतिरिक्त पोलीस अधीक्षक साहेब तसेच वळसंग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सनगले साहेब यांना निवेदन देण्यात आले. पक्षानं स्पष्ट इशारा दिला आहे की अवैध धंदे तात्काळ बंद करा, अन्यथा पीपल रिपब्लिकन पार्टी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल. या आंदोलनाची हाक देताना जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित सरवदे, शहर अध्यक्ष शरणू हजारे, जिल्हा संपर्क प्रमुख मेहबूब शेख, ज्येष्ठ नेते दत्ता राऊत, जिल्हा मीडिया प्रमुख सद्दाम पठाण, शहर संपर्क प्रमुख विकी बनसोडे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष नबिसा खरादी, सचिन अनगिरे यांसह अनेक कार्यकर्ते होते.